मुंबईतून एक धक्कादायक आणि चक्रावून टाकणारी घटना समोर आली आणि ती म्हणजे honeytrap प्रकरणाची नवी फाटाफूट. karuna Sharma यांनी एका महिलेला थेट कॅमेरा समोर आणत दोन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर, तेही ACP दर्जाच्या अधिकाऱ्यांवर अत्यंत गंभीर आरोप केलेत. एका पत्रकार परिषदमध्ये संपूर्ण महाराष्ट्रासमोर त्या दोघा ACP अधिकाऱ्यांचे फोटो दाखवले आणि या दोन अधिकाऱ्यांनी घाटकोपरमधील फ्लॅटवर बांगलादेशी महिलांना घेऊन जाऊन बलात्कार केला असा थेट आरोप केलाय. आता ही केवळ पोलीस यंत्रणेची बदनामी नाहीये, तर संपूर्ण व्यवस्थेवरचं प्रश्नचिन्ह उभं करणारी घटना आहे. आता नेमकं काय आहे सर्व प्रकरण, सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यातील अनेक वरिष्ठ सरकारी अधिकारी आणि काही माजी मंत्री हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकल्याची माहिती काही दिवसांपूर्वी समोर आली होती. नाशिकमधील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये नेऊन एका महिलेने या सगळ्यांशी शरीरसंबंध ठेवले आणि नंतर त्यांना ब्लॅकमेल केलं अशी माहिती समोर आली होती. आता यानंतर पोलिसांनी संबंधित महिलेची चौकशी सुरू केली होती. या महिलेने अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि सरकारी अधिकाऱ्यांना जाळ्यात ओढल्याचं सांगितलं जात होतं. आता ही महिला मूळची नाशिकमधली असून ती सध्या ठाण्यात वास्तव्याला आहे. पूर्वी होमगार्डमध्ये असलेल्या या महिलेने हनी ट्रॅपच्या माध्यमातून चांगलीच कमाई केली होती. त्यामुळे पोलिसांची तिच्याकडे वक्रदृष्टी वळाली होती. त्यामुळे आता या महिलेने karuna sharma munde यांच्याकडे धाव घेतली. karuna Sharma यांनी मंगळवारी मुंबईत पत्रकार परिषद घेत या महिलेची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. आता karuna Sharma त्यांच्या शेजारी बसलेली ही महिला, जी स्वतः या प्रकरणाची साक्षीदार आहे, तिनं थरकाप उडवणारे खुलासे केले. ती म्हणाली की मुंबईच्या घाटकोपर परिसरात एक फ्लॅट आहे जिथे बांगलादेशी महिलांना बळजबरीने आणलं जातं. काही दलाल आणि पोलिसांमध्ये संगनमत असून त्या महिलांना सेक्स रॅकेटमध्ये ढकललं जातं. तिच्या सांगण्यानुसार हे सगळं एका उच्चभ्रू टोळीकडून होत आहे, ज्यामध्ये दोन ACP अधिकाऱ्यांचा थेट सहभाग आहे. आता हे ऐकून संपूर्ण पत्रकार परिषदेला एका क्षणासाठी शांततेचा झटका बसला. तिने असंही सांगितलं की उत्तम कोळेकर नावाचे एक ACP माझ्या संपर्कात आले. त्यांनी माझा मोबाईल नंबर घेतला आणि सुरुवातीला सौम्य संवाद साधला. काही दिवसांनी त्यांनी मला चहासाठी पोलीस स्टेशनला बोलवलं. मी विश्वासाने गेले देखील. त्याचवेळी त्यांचा फोन आला की घरी या, बायकोही घरी आहे. मी त्यांच्या घरी पोहोचले, पण तिथे त्यांच्या पत्नीऐवजी इंद्रजित कारले नावाचा दुसरा ACP उपस्थित होता. तिथे या दोघांनी मला गुंगीचं औषध दिलं आणि माझ्यावर जबरदस्ती केली. आता या महिलेने जेव्हा पोलिसात तक्रार करण्याचा प्रयत्न केला, आता यावरून स्पष्ट होते की ही केवळ एका महिलेची व्यक्तिगतरित्या झालेली छळाची गोष्ट नाहीये, तर ही व्यवस्थेने मिळून आवाज दाबण्याची प्रक्रिया आहे. आता ही दुर्दैवी घटना कळवा पोलीस ठाण्यात घडली आहे. पीडित महिलेने सांगितले की मी या प्रकरणाची तक्रार दिली, PI Dhamal या महिला अधिकाऱ्याने माझा जबाब घेतला, पण नंतर मला शांत बसायला सांगितलं आणि नंतर माझ्यावरच खंडणीचा गुन्हा दाखल केला. आता या प्रकरणात आरोपी असलेले ACP उत्तम कोळेकर आणि ACP Indrajit Karle यांच्या विरोधात बलात्काराचा आरोप आहे. मात्र हे अधिकारी उलट या महिलेला honeytrap करणारी खंडणीखोर असल्याचा ठपका ठेवत आहेत. त्यांनी असाही दावा केलाय की एका इंटरनॅशनल कॉलमुळे मी त्यांना अडचणीत आणलं, पण तो कॉल माझ्या माध्यमातून कसा गेला हे त्यांनी दाखवलंच नाही, पण असं पीडित महिला म्हणते. आता या महिलेने आणखी एक धक्कादायक खुलासा केला की उत्तम कोळेकर आणि इंद्रजित कारले यांनी घाटकोपरमध्ये 2 BHK flat घेतलाय. तिथे ते दोघं बांगलादेशी महिलांना घेऊन जातात. त्या फ्लॅटमध्ये दारूचे बॉक्सही असतात. आता हे दोघं अधिकारी त्या महिलांसोबत वेळ घालवतात आणि त्यांचा गैरवापर करतात. यामध्ये केवळ नैतिक अधपतन नाही, तर मानव तस्करी, अनधिकृत परदेशी महिला आणि पोलीस यंत्रणेचा गैरवापरही दिसतोय. आता या सगळ्या प्रकरणानंतरही पीडितेला न्याय मिळाला नाहीये. karuna sharma यांनी पत्रकार परिषदेत मागणी केली आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यामध्ये तात्काळ लक्ष घालावं आणि या महिलेला न्याय मिळवून द्यावा. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ही महिला गेल्या 3 महिन्यांपासून महिला आयोगाकडे धाव घेते, पण आयोगाने अद्याप काहीही कारवाई केलेली नाहीये. मुख्यमंत्री सुद्धा महिलांच्या प्रश्नांवर वेळ देत नाहीयेत. मी 10 ते 12 वेळा त्यांच्या PA कडे वेळ मागितली, पण त्यांनी भेट दिली नाही, असा गंभीर आरोप या महिलेने केलाय. आता या पत्रकार परिषदेत एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली आणि ती म्हणजे करुणा शर्माने नुसते आरोप केले नाहीयेत, तर त्यांनी तो पुराव्यावर आधारलेला संपूर्ण न्यायाचा लढा म्हणून मांडलाय. त्यांनी असंही म्हटलंय की मी ही महिला घेऊन आले कारण याआधी अनेक महिला भयामुळे गप्प राहिल्या होत्या, पण आता आवाज द्यायची वेळ आली आहे. त्यांनी पत्रकार परिषदेत असलेल्या सर्व मीडियाला हे आवाहन केलंय की ही बातमी एका दिवसाची नसावी, तर हे आंदोलन बनावं. कारण जर या ACP स्तरावरील अधिकाऱ्यांना माफ केलं तर उद्या सामान्य पोलीस खाकीचा उपयोग गुन्ह्याच्या संरक्षणासाठी करतील. आता आपण रोज बातम्या बघतो, धक्कादायक हेडलाईन वाचतो आणि पुढच्या मिनिटाला विसरूनही जातो. पण आजचा मुद्दा विसरू नका, कारण ही घटना केवळ एका फ्लॅटमध्ये घडलेली नाहीये, तर ही गोष्ट आहे आपल्या समाजात खोलवर रुजलेल्या शांत गुन्हेगारीची. आज जर आपण आवाज उठवला नाही तर उद्या कोणीतरी आपल्यासाठीही आवाज उठवणारा उरणार नाही, हे मात्र नक्की आहे. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच तुम्हालाही एक मदत म्हणून काही करायची इच्छा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.